नमस्कार मंडळी, Paramparik jivanshailiमध्ये आपले मनापासून स्वागत. मस्त पाऊस पडतोय आणि अशात वाफळलेला कोळंबी भात किंवा कोळंबी बिर्याणी, ती पण झटपट घरातल्या साहित्यात. तर आज आपण करणार आहोत घरातल्या साहित्यात कोळंबी भात. बाजारात हवे तसे मासे मिळत नाहीयेत पावसामुळे, पण कोळंबी मिळते. मग आपण गरमागरम कोळंबी भात नक्कीच करायला पाहिजे. यासाठी पाव किलो कोळंबी घेतली, साफ करून स्वच्छ धुवून घेतली. आता त्याच्यात लिंबाचा रस टाकला, थोडंसं मीठ घातलंय, आलं लसूण हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर अशी एकत्र पेस्ट करून ती घेतली, हळद आणि लाल तिखट. आता हे सगळं या कोळंबीला चांगलं चोळून घ्यायचं. मसाला सगळा सर्व बाजूने तिला लावून घ्यायचा. आता ही कोळंबी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. 2 वाटा बासमती तांदूळ घेतलाय. 4 माणसांसाठी आपण हा कोळंबी भात करतोय. तांदूळ 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मग पाण्यामध्ये भिजत ठेवलाय. आता फोडणीची तयारी करूया. यासाठी आपल्याला 3 पळ्या तेल म्हणजे 4 टेबलस्पून तेल घेतले. त्याच्यामध्ये 2 लवंगा, दालचिनी, काळी मिरी आणि तमालपत्र असे खडे मसाले घातले. तेलामध्ये खडे मसाले परतून झाल्यावर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेत आणि ते घातलेत. कांदा तेलामध्ये चांगला परतून गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे, तो अगदी मऊसूत झाला पाहिजे. कांदा परतून झालाय. आता आपण याच्यामध्ये आलं, मिरची, लसूण ची पेस्ट घालतोय 1 चमचा भर. ही पेस्ट पण चांगली तेलात परतून घेऊया, तिचा कच्चा वास मोडला पाहिजे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजवून त्याची आपल्याला ग्रेव्ही होईल अशा पद्धतीने ते शिजवून घ्यायचे. आता आपण मसाले घेतोय. 2 चमचे आमचा घरगुती आगरी मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, 1 मोठा चमचा एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा आमचा घरगुती गरम मसाला. आता हे सगळे मसाले आपण व्यवस्थित तेलात परतून घेणार आहोत. परतताना थोडं थोडं गरम पाणी घालायचंय, जेणेकरून मसाले करपणार नाहीत.
आणि अशी परतल्यामुळे त्याला रंग देखील छान येतो आणि तेल देखील सुटतं. फोडणीमध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालतोय. कोथिंबीरीचा वास खूप छान येतो त्यामुळे. आता ही मॅरिनेट केलेली कोलंबी आपण या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत, मसाल्यांमध्ये घालणार आहोत. कोलंबी चांगली परतून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की या पद्धतीने कोळंबी भात करून पहा. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. थोडंसं गरम पाणी घालून आता हा मसाला आणि कोलंबी थोडंसं 5 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे भिजवलेले तांदूळ आपण यात घालतोय. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. तांदूळ हलक्या हातानेच परतून घेऊया. कोथिंबीर घालूया. आता आपण याच्यामध्ये उकळलेलं गरम पाणी घालणार आहोत. तुम्हाला भात कितपत मऊ किंवा अगदी मोकळा हवाय त्या बेताने तुम्ही पाणी घाला. 2 वाटा तांदळाला मी 2 ग्लास पाणी घातलं. कुकरचं झाकण लावूया आणि मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यात. आता आपण कुकर उघडून बघूया. आपला भात अगदी मस्त मोकळा झालाय. खूप छान कोळंबी भात आपला झालाय. कोळंबी बिर्याणी झाली किंवा कोळंबी खिचडी, तुम्ही जे म्हणाल ते, पण रंग पण खूप छान आलाय. आपला कोळंबी भात आता सर्व करायला तयार आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद.